आटपाडी तालुक्यातील विठ्ठलापूर इथं राजर्षी शाहू विचार मंच विठ्ठलापूर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पंचशील ध्वजारोहण व प्रतिमेचं पूजन बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते करून जयंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. राजर्षी शाहू विचार मंच विठ्ठलापूर यांच्या वतीनं बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अक्षयदादा बनसोडे यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी नवनाथ जावीर, साहेबराव चंदन शिवे, सचिन सावंत, दयानंद सावंत, जनार्दन सावंत, कुंडलिक बाड, संतोष सावंत, ऋतिक सावंत, सिद्धार्थ सावंत, अमोल चंदन शिवे, दीपक सावंत, अंकुश माने, सुरेश पारसे, रोहित चंदन शिवे, इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.